नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, होळी कशी साजरी करावी, त्याचबरोबर होळीचे महत्त्व, तसेच होळीला कोणता नैवेद्य अर्पण करावा आणि नैवेद्य अर्पण करताना कोणते मंत्र आपण म्हणावेत, त्याचबरोबर होळीची कथा, या सर्व गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी होळी कशी साजरी करावी, त्यासोबतच होळीची कथा ऐकण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण कथा जर त्या त्या दिवशी आपण ऐकली तर त्याचे पुण्यफळ आपल्याला निश्चितच प्राप्त होतात. तर होळी मागचे वैज्ञानिक म्हणजेच सायंटिफिक रिझन सांगायचे झाले तर उन्हाळा सुरू झालेला असतो, जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफारे निघतात, घराभोवती जळालेल्या पानांची घाण तशीच असते, तर ती आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक मानली जाते, म्हणून तिची होळी करणे आवश्यक असतं. तसेच स्वच्छताही एकदा करून पूर्णत्वास जात नाही, ती आपल्याला पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देण्यासाठी होळीचा सण साजरा केला जातो. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतापूर्वक केलेला प्रणाम म्हणजेच होळी. ऋतुराज वसंताचे आगमन म्हणजे होळी. आणि हा सण कसा साजरा करावा तर अंगणातील जागा सारवून रांगोळी काढून मधोमध शेणाच्या गौऱ्या तसेच एरंडाची फांदी ठेवली जाते किंवा तुम्ही घरातल्या घरात लहान होळी देखील पेटवू शकता. कारण फ्लॅट सिस्टीममध्ये, सोसायटींमध्ये प्रत्येक ठिकाणीच होळी साजरीही केली जाते, परंतु जर तशी व्यवस्था नसेल तर तुम्ही घरातल्या घरात छोटीशी होळी देखील पेटवू शकता. त्यासोबतच होळीची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. अशा प्रकारे सर्वजण सोबत येऊन होळी साजरीही करत असतात. आणि जर ते शक्य नसेल तर घरातल्या घरात देखील तुम्ही छोट्याशा पात्रामध्ये होळीही पेटवू शकता. होळीमध्ये खोबऱ्याच्या वाट्या टाकल्या जातात, तसेच या वाट्या भाजून प्रसाद म्हणून खाल्ल्या जातात. अशा प्रकारे होळीचे पूजन केले जाते. त्यानंतर हातात पाणी घेऊन मला व माझ्या कुटुंबाला सुख शांती मिळावी यासाठी संकल्प करायचा असतो. त्यानंतर पाणी सोडून द्यावे. होळीला हळदी कुंकू अक्षदा दीपधूप अर्पण करून मग पूजा संपन्न आपण करत असतो. होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात, नमस्कार करून नैवेद्य अर्पण करावा. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा संपन्न करावी. त्यानंतर स्क्रीनवर दिलेला मंत्र नैवेद्य अर्पण करताना आपण म्हणावा. तसेच होळीच्या निमित्तानं कणकेच्या आकृत्या बनवून त्याही होळीमध्ये टाकल्या जातात, त्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. ही प्रथा बऱ्याच ठिकाणी आजही पाळली जाते. म्हणजे ग्रामीण भागामध्ये अशा चालीरीती परंपरा अजूनही पूर्वापार चालत आलेल्या आहेत. तर होळीच्या निमित्ताने मनुष्याने आपल्या अंगी असलेले वैगुण, दोष, प्रवृत्ती यांची होळी करावी. संपूर्ण वर्षभराच्या सरतेशेवटी या गोष्टी सोडून द्याव्यात, हाच यामागचा महत्त्वपूर्ण उद्देश सांगितला जातो. का तर गुढीपाडव्यापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतं, त्यामुळे होळी हा या सरत्या वर्षाचा शेवटचा सण मानला जातो. म्हणून आपले अवगुणांचा त्याग करण्यासाठी, आपल्यातल्या वाईट गोष्टी जाळून टाकण्यासाठी आपण होळी पेटवत असतो. तर आता Holika Dahan याची कथाही थोडक्यात आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, प्रत्येक दिवसाचे काही ना काही महत्त्व हे असते आणि ते वाचल्यामुळे त्या दिवसाचे पुण्यफळ आपल्याला मिळतात. तर हिरण्यकश्यपू राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून वरदान प्राप्त करून घेतले होते. मात्र त्यावेळी हिरण्यकश्यपूने जेव्हा पृथ्वीला पळवून नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूंनी वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपूने प्रभू श्री विष्णूंचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये असे सर्वांना बजावलेलं होतं. हिरण्यकश्यपू स्वतःला सर्वश्रेष्ठ समजत होता आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घरात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हा मोठा विष्णुभक्त निघाला. प्रल्हाद लहानपणापासूनच श्रीहरी विष्णूंच्या म्हणजेच भगवान नारायणांचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवसरात्र भगवान नारायणांचे नामस्मरण करत असे. सारखं श्रीहरी विष्णूंचे नाव त्याच्या मुखात असे आणि नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला ते करण्यापासून प्रवृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये तो अयशस्वी ठरला. मग सर्व उपाय करून थकल्यानंतर हिरण्यकश्यपूची बहीण होलिका होती, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असं वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला घेऊन अग्नीत बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण प्रल्हाद मात्र जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपूने मोठी होळी तयार केली. त्यामध्ये होलिका माता प्रल्हादाला घेऊन बसल्या आणि होळी पेटवण्यात आली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, मात्र परमभक्त भक्त प्रल्हादाच्या परमभक्तीने सर्व उलटेच घडले. होलिका मातेचे संपूर्ण अंग जळून ती राख झाली आणि तिचा अंगाचा दाह होऊ लागला. पण भक्त प्रल्हाद भगवान श्रीहरी विष्णूंच्या नामस्मरणात दंग होते आणि त्यामुळे शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका माता जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप बाहेर आले. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी खांब्यामधून नृसिंहाचा अवतार धारण करत हिरण्यकश्यपूचा वध केला आणि त्या दिवसापासून होळी जाळण्याची प्रथा रूढ झाली. म्हणजेच काय, तर असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणे हा होलिका दहनातील महत्त्वपूर्ण उद्देश हा मानला जातो. म्हणून होळीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. म्हणून होळीच्या दिवशी आपल्यातील निगेटिव्हिटी म्हणजेच वाईट गुणांचा त्याग करायचा असतो आणि होलिका मातेला प्रार्थना करावी की माझ्यातील अवगुणांचा अहंकाराचा त्याग होऊ दे आणि चांगले गुण अंगीकरण करण्यासाठी आम्हाला यश मिळू दे. कारण वाईट सवयी पटकन लागतात, याच ठिकाणी चांगल्या सवयी लागण्यासाठी खूप कष्ट तसेच वेळ आपल्याला द्यावा लागतो. म्हणून होळी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. याच दिवशी हुताशिनी पौर्णिमा देखील असते. तर मंडळी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने होळी कशी साजरी करावी, पुरणपोळीच्या नैवेद्याला खूप महत्त्व असतं, त्यामुळे न विसरता आपण हा नैवेद्य होलिका मातेला अर्पण करावा. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये होळीची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, त्याचबरोबर होळीचे महत्त्व आणि कथाही आपण जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.